जिल्हाधिकारी कार्यालयातील एक वरिष्ठ अधिकारी ऑगस्ट महिन्या अखेरीस सेवानिवृत्त होत आहे जिल्ह्याचे प्रशासन हातात असणारा वरिष्ठ अधिकारी आपली सेवानिवृत्ती होण्या जिल्ह्यातील वाळू माफियांचा कोट्यवधीचा दंड माफ करण्याचा घाट घालत असल्याचा घणाघाती आरोप युवसेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी केला आहे मोठे मोठे दंड आहेत ज्यांचे एक कोटीचा दंड आहेत काही दोन कोटीचे आहेत काही वीस कोटीचे आहेत काही तीस कोटीचे दंड आहेत अशा वाळू माफियांना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन घेऊन बैठका घेतल्या जात आहेत त्या बैठका कशासाठी घेतल्या जात आहेत याचा याचा जाब विचारणं खरं म्हणजे गरजेचं आहे कारण रिटायरमेंटच्या नावाखाली सेवानिवृत्तीच्या नावाखाली हे दंड माफ केले जाणार आहेत का याचा अहवाल आम्ही खरं म्हणजे मागवणार आहोत येत्या जून जुलै आणि ऑगस्टमध्ये वाळू माफियांना दंड तर माफ झाले असतील त्याचा अहवाल आम्ही मागवणार हो। आहोत आणि ह्या खरं म्हणजे ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे हे वाळू माफियांच्या विरोधात भूमिका घेत आहेत आणि एका ठिकाणी प्रशासन मात्र विरोधात भूमिका त्यांच्या घेऊन या वाळू माफियांचे दंड कर मागे करण्याच्या मागे दंड माफ करण्याच्या मागे लागलेला आहे या प्रशासनातला एक वरिष्ठ अधिकारी रिटायरमेंटच्या नावाखाली यांचे दंड माफ करून जायच्या याच्यात आहे त्याची टक्केवारी घेऊन जायच्या पाळण्याच्या याच्यात आहे त्यामुळे हे रोखलं गेलं नाही तर ह्याच्यावरच्या खूप मोठ्या प्रमाणात प्रशासनाचं नुकसान होणार आहे त्यामुळे लवकरात लवकर ह्याच्यात लक्ष घालावं या ठिकाणी लक्ष घातलं पाहिजे आणि ह्याची भूमिका पालकमंत्र्यांनी स्पष्ट केली पाहिजे कारण जर हे जर तुमच्या सहमतीने होत आहे का यांच्या बैठका तुमच्या संमतीने पालकमंत्र्यांच्या नितेशनाच्या संमतीने होत आहेत का हे खरं म्हणजे भूमिका स्पष्ट झाली पाहिजे कारण एका ठिकाणी पालकमंत्री दाखवत आहेत तुम्ही माळू यांच्या विरोध आहे मी अवैध धंद्यांच्या विरोधात आहे मी दारू अवैध त्यांच्या विरोधात आहे आणि आता मात्र ह्या ठिकाणी बैठका होत आहेत मग त्या वाळू वापरांचे मा दंड माफ करण्याच्या हेतूने असतील त्या कासाड्यामध्ये मोठे मोठे दंड झालेले आहेत आणि त्या माफ करण्याच्या ह्याच्यात असेल किंवा अवैध दारू धंद्यांचे परमिट बार बार परमिटसाठी जी परमिशन लागते त्याच्यासाठी या बैठका होत आहेत का आणि अशा बैठका कशासाठी होत आहेत त्यांची सेवानिवृत्तीच्या नावाखाली लगेच त्यांची परमिशन होऊन जाणार आहे का ह्या गोष्टी स्पष्ट झाल्या पाहिजेत ह्या जिल्हा ह्या जिल्ह्यामध्ये काय चालू आहे मी प्रशासन आणि पालकमंत्र्यांमध्ये काय चालू आहे मी मारल्यासारखं करतो आणि तू रडल्यासारखं करा ही भूमिका पालकमंत्र्यांनी घेतली आहे का त्याच्या मागे गूढ काय आहे त्यामुळे हे जे सगळं चालू आहे ते थांबलं पाहिजे वाळू माफियांचे कुठचेही दंड जर माफ झाले या तीन महिन्यात तर शिवसेना मोठं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही शिवसेना ह्याच्या मागे लक्ष ठेवून आहे शिवसेना ह्याच्या मागे लक्ष ठेवून आहे आणि ह्या हा जर दंड माफ झाला त्याला जबाबदार कोण असणार याचं उत्तर पालकमधे निर्देश यांनाच द्यावं लागेल कारण जर असे अधिकारी वरिष्ठ अधिकारी जर वाळू माफियांचे म्हणजे कासाड्यातले असतील वाळू माफिया इवन बाकीचे असतील वाळू माफिया आणि अवैध दारूधंदे करणारे परमिट बारवाले असतील त्यांना परमिशन दिली जाईल म्हणजे देऊळ जर पन्नास मीटरवर आहे का शाळा पन्नास मीटरवर आहे का ह्याचा पण अहवाल घेत नसतील आणि त्यांना जर परमिशन देत असतील तर ह्या गोष्टी थांबल्या पाहिजेत जिल्हाधिकारी कार्यालयातल्या आणि त्याच्यावरती ऍक्शन घेणं खूप महत्वाचं आहे आणि ही जबाबदारी पालकमंत्री म्हणून नितेश राणे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून नितेश राणे यांची आहे आणि जर हे जर झालं तर ह्याच्या मागे कोण आहे आणि या टक्केवारी घेण्यामागे कोण आहे कारण हे जे चालू आहे ते सर्व सर्वस्वी टक्केवारी घेण्यामागे चालू आहे टक्केवारी साठी चालू आहे आणि ही हे सगळं थांबलं गेलं नाही तर आपी आपी आप हे वाळू माफिया परत एकदा वाळू काढण्यासाठी आणि हे अवैध धंदे सुरू करण्यासाठी त्यांना लायसन्स दिल्यासारखं आहे त्याच्यामुळे हे थांबलं पाहिजे आणि सिंधुदुर्गाच्या भविष्यासाठी थांबलं पाहिजे आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सर यूट्यूब चॅनल